अगदी घरातल्या साहित्यामध्ये आज आपण दुधी भोपळ्यापासून एकदम खुसखुशीत आणि चवीला देखील अतिशय छान अशी वडी बनवायची आहे. तर खूप सोपी आहे, नक्की ट्राय करा. हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथं एक कोवळा दुधी भोपळा घेतलेला आहे, त्याची साल काढलेली आहे आणि कट देखील करून घेतलेला आहे. हे आता आपल्याला किसणीवरती किसून घ्यायचं आहे. न साल काढता तुम्ही यूज करणार असाल तरीसुद्धा काही हरकत नाही. तर हे किसून घ्यायचं आहे. बघू शकता, एक दुधी भोपळा मी किसून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये पुढचे जिन्नस घालूयात. तर 1 कप इतकं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे इतका रवा घालायचा आहे. पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे होईल इतकं बेसन देखील घालायचं आहे. बेसनामुळे या वडीला खूप छान टेस्ट येते. अर्धा चमचा इतका धने पावडर घातलेला आहे. पाव चमचा जिरे पावडर घालायची आहे. थोडीशी आमचूर पावडर देखील घातलेली आहे. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला घाला किंवा स्किप केलं तरी काही हरकत नाही. थोडासा ओवा हातावरती क्रश करून घातलेला आहे. 1 चमचा तीळ देखील घालायचा आहे. तिळाने या वडीला छान टेस्ट येते. आता आवडीनुसार चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. चिमटभर हळद देखील घालायची आहे, कलर छान येतो आणि चवीनुसार मीठ देखील घालायचं आहे. आता आपल्याला 1 मोठा चमचा इतकं तेल घालायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पाणी न घालता याचा आपण गोळा मळून घ्यायचा आहे. दुधी भोपळ्याला भरपूर असं पाणी सुटतं, त्याच्यामध्ये हे पीठ आपलं मळून होतं. अजिबात पाणी न घालता याचा गोळा मळून घ्यायचा आहे. बघू शकता, एकही थेंब मी पाण्याचा वापरलेला नाहीये आणि एकदम मऊ असा हा गोळा मळून तयार झालेला आहे. आता जर आवश्यक असेल तर हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीनं याचे उंडे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर 4 मीडियम आकाराचे मी उंडे इथं बनवून घेणार आहे. याला आपण वाफवून घेणार आहोत. तर गॅसवरती मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे एका पॅनमध्ये. हे 4 उंडे बनवून तयार आहेत. आता गॅसवरचं पाणी देखील उकळलेलं आहे बघा आणि माझ्याकडे अशी मोदकाची चाळण आहे, त्याला मी थोडंसं ऑइल लावून घेतलेलं आहे. याच्यामध्ये या पद्धतीनं हे आपण कणकेचे उंडे जे बनवून ठेवलेले आहेत मिश्रणाचे ते ठेवायचे आहे आणि याच्यावरती व्यवस्थित कव्हर होईल असं एखादी प्लेट ठेवायची आणि 15 ते 20 मिनिटं याला छान असं वाफवून घ्यायचं आहे. 15-20 मिनिटांनंतर झाकण काढायचं, गॅस बंद करायचं आणि पूर्णपणे याला थंड करून घ्यायचं आहे. थंड केल्यानंतरच पुढची कृती करायची आहे, नाहीतरी वडे व्यवस्थित कट होत नाहीत. तर याला पूर्ण थंड करून घेऊयात. आता हे थंड झालेलं आहे, हे कट करून घेऊयात.
एकदम व्यवस्थित अशा ह्या वड्या तयार होतात, कुठेही बिघडत नाहीत. एकदम जाळीदार अशा या वड्या तयार होतात. तुम्हाला दाखवते मी. बघू शकता छान जाळी आलेली आहे, एकदम खुसखुशीत तयार होतात. अतिशय सोपी रेसिपी आहे. आता सगळ्या वड्या मी इथं कट करून घेतलेल्या आहेत. तर यातल्या काही मी डीप फ्राय करणार आहे आणि काही थोड्या ऑइलवरती छान असं फ्राय करून घेणार आहे. तर पॅनमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, अर्धा चमचा इतकं मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा इतकं पांढरे तीळ देखील घालायचे आहेत आणि थोडासा कढीपत्ता देखील घालायचा आहे. तर एक पान मी कढीपत्ता घातलेला आहे. आता याच्यावरती त्यातले अर्ध्या वड्या मी अशा फ्राय करून घेणार आहे. आपल्याला कमी ऑइलच्या हव्या असतील तर या पद्धतीने तुम्ही थोड्या ऑइलमध्ये फ्राय करून घेऊ शकता. हे चांगलं 3-4 मिनिटं फ्राय करायचं मीडियम फ्लेमवरती. हाय फ्लेमवरती केलात तर हे करपू शकतं, त्याच्यामुळे मीडियम फ्लेम ठेवा आणि व्यवस्थित फ्राय करा. बघू शकता कुठेही कट वगैरे होत नाहीत. आता 2-3 मिनिटांनंतर याच्यावरती थोडासा मी चाट मसाला भुरभुरणार आहे आणि आपल्याकडं काळं मीठ असतं ते देखील घालणार आहे. थोडंसं वरून घातलं की टेस्ट छान येते. जर तुम्हाला आवडत नसेल स्किप केलं तरी सुद्धा चालेल. आता हे छान फ्राय झालेलं आहे. तर आता आपण काढून घेऊया त्याला. बघू शकता कलर सुद्धा अतिशय सुरेख आलेला आहे आणि एक छान असं कुरकुरीत लागतात, चवीला देखील छान लागतात आणि एक हेल्दी पदार्थ आहे. तर हे त्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता या वड्या मी एकदम डीप फ्राय करून घेतलेल्या आहेत. या देखील खायला खूप छान लागतात. तर तुम्ही दोन्ही पद्धतीने हा पदार्थ ट्राय करू शकता. एकदम छान कुरकुरीत होतात डीप फ्राय केलेल्या सुद्धा आणि थोड्या ऑइलमध्ये फ्राय करून घेतलेल्या सुद्धा वड्या खूप छान लागतात. तर जरूर ट्राय करा. कशी वाटली रेसिपी मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. परत भेटू एक नवीन भन्नाट रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.